ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की भीष्माचार्यांना दिलेल्या वचनानुसार भगवान श्रीकृष्ण अंतकाळी जिथं भीष्माचार्य शरपंजरी पडलेले होते तिथं गेले आणि युधिष्ठिरांनी विचारलेल्या सर्व शंकांचं समाधान भीष्माचार्यांनी केलं. आणि नंतर जेव्हा उत्तरायण चालू झालं तेव्हा इच्छामरण असलेल्या भीष्माने मौन धारण करून आपलं मन सर्वत्र काढून समोर असलेल्या भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी एकाग्र केलं आणि त्यांची ते स्तुती करू लागले. इति मतिरूपकल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभूम्नि स्वसुखमुपगते क्वचिद्वहर्तु प्रकृतिमुपयुषि यद्भव प्रवाह. त्रिभुवनकमनं तमालवर्णं रविकरगौरवराम्बरं दधाने वपुरलककुलावृताननाब्जं विजयसखेरतिरस्तु मे नवद्या. युधितुरगरजो विधूम्रविश्वक कचलुलितश्रमवार्यलं कृतासे मम निशितशरैर्विभिद्यमान त्वचि विलसत्कवचेस्तु कृष्ण आत्मा. सपदि सखिवचो निशम्य मध्ये निजपरयोर्बलयोरथं निवेश्य स्थितवती परसैनिकायुरक्षणा हृतवती पार्थसखेरतिर्ममास्तु. अशा प्रकारे अकरा श्लोकामध्ये भीष्माचार्यांनी अंतिम समय भगवंतांची स्तुती केली. त्याचा अर्थ आपण बघूया. भीष्म म्हणतात, माझी अत्यंत शुद्ध आणि कामनाविरहित झालेली बुद्धी मी मृत्यूसमयी यदुवंश शिरोमणी अनंत भगवान श्रीकृष्णांच्या चरणी समर्पित करतो. ज्या प्रकृतीच्या द्वारे ही सृष्टी परंपरा चालू आहे त्या प्रकृतीचा ते सदा सर्वदा आपल्या आनंदमय स्वरूपात राहूनही कधी लीला करण्याच्या हेतूने स्वीकार करतात.
ज्यांचे शरीर त्रिभुवनात सुंदर आहे, तसेच तमाल वृक्षाप्रमाणे सावळ्या रंगाचे आहे, ज्यावर सूर्यकिरणांसमान श्रेष्ठ पीतांबर झळकत आहे, ज्यांच्या मुखकमलावर कुरळे केस भुरुभुरु उडत आहेत, त्या अर्जुन सखा श्रीकृष्णावर माझे निष्काम प्रेम असो. युद्धाच्या वेळी ज्यांच्या चेहऱ्यावर भुरुभुरु उडणारे कुरळे केस घोड्यांच्या टापांच्या धुळीने माखले होते आणि धर्मबिंदू त्यावर शोभत होते, मी माझ्या तीक्ष्ण बाणाने ज्यांच्या अंगावर प्रहार करीत होतो त्या सुंदर कवचधारी भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी माझं मन रममाण हो. आपला मित्र अर्जुन याच्या म्हणण्याप्रमाणे ज्यांनी ताबडतोब पांडव सेना आणि कौरव सेनेच्या मध्ये आपला रथ आणला आणि तेथे थांबून ज्यांनी आपल्या केवळ दृष्टीने शत्रुपक्षाच्या सैनिकांचं आयुष्य हिरावून घेतलं, त्या पार्थसखा भगवान श्रीकृष्णावर माझे परमप्रेम निर्माण हो. शेवटी भीष्माचार्य म्हणतात, जसा एकच सूर्य अनेकांच्या नेत्रांना अनेक रूपांमध्ये दिसतो, तसेच स्वतःच निर्माण केलेल्या अनेक प्राण्यांच्या हृदयात ते अनेक रूपांनी भासतात. वास्तविक ते एकच आहेत. त्या भगवान श्रीकृष्णांना मी भेदभ्रमाने रहित होऊन प्राप्त झालो आहे. भीष्माचार्यांनी ही स्तुती पुष्पतांगरा छंदामध्ये केलेली आहे. अतिशय सुंदर अशी शब्दसुमने त्यांना अर्पण केलेली आहेत. या स्तुतीचं वैशिष्ट्य म्हणजे इतीनं सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे इतीनं कोणत्याही याची अखेर करतात. मग भीष्माचार्यांनी इतिमती रूप अशी का बरं सुरुवात केली असेल? कारण अत्यंत विद्वान ज्ञानी असलेल्या भीष्माचार्यांनी जाणलं होतं की हे त्यांचे अखेरचे शब्द आहेत, यापुढं ते काहीही बोलणार नाहीत. दुसरं, हा त्यांचा अखेरचाच जन्म आहे, ह्यानंतर आपल्याला मुक्तीच आहे आणि हा त्यांचा अखेरचा श्वास आहे, हीच जीवनाची इतिश्री आहे. म्हणून त्यांनी सुरुवातीला इति वापरून आपल्या स्तुतीची सुरुवात केली. एका श्लोकात भीष्माचार्य म्हणतात, ललित गती विलास वल्गुहास प्रणय निरीक्षण कल्पितो रुमाना कृतमनुकृतवत्य उन्मदांधा प्रकृतिमगन किल यस्य गोपवध्वा. इथं भगवान श्रीकृष्णांना त्यांनी ललित गती असं म्हणलेलं आहे. असं का म्हणलं?
भगवान श्रीकृष्णांची चाल अशी सुंदर आहे की त्यापासनं कोणी वाचू शकणार नाही. त्यातनं जर कोणी वाचलंच तर भगवान श्रीकृष्णांचं सुंदर हास्य असं आहे की त्यापासनं कोणी वाचू शकणार नाही. आणि त्यातूनही कोणी वाचलंच तर श्रीकृष्णांचं प्रणय निरीक्षण असं आहे की आता या तिन्हीतनं कोणी वाचणारच नाही. अतिशय दिव्य अशी स्तुती आहे. कित्येक महात्मे रोज भीष्म स्तुतीचं पठण करतात. इच्छा मरणे भीष्माने प्राणत्याग करण्याची तयारी केली ते बघून श्रीकृष्णांच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा श्री भीष्म श्रीकृष्णांना म्हणतात, मृत्यूसमयी माझ्यासमोर हसत मुखानं उभं राहीन हे वचन दिलं होतं ना, मग आता डोळ्यात का अश्रू? प्रभू, हे अश्रू लवकर पुसा, मला आपली हसतमुख छबी पाहता पाहता प्राणत्याग करायचा आहे. हे ऐकून भगवान श्रीकृष्णांनी अश्रू पुसले. तेव्हा हे गोविंद हे गोविंद म्हणत भीष्माचार्यांनी प्राणत्याग केला. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण द्वारकेला परतले. द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्णाचं अतिशय भव्य असं स्वागत झालं. भगवान सर्वप्रथम आपल्या मात्या पित्यांच्या महालात गेले. तिथं मोठ्या आनंदाने त्यांनी देवकी आदी आपल्या सात मातांच्या चरणावर डोकं ठेवून नमस्कार केला आणि सगळ्यांना सुख दिलं. त्यानंतर ते आपल्या सर्व पत्न्यांना भेटले. हे ऐकून शौनक विचारतात, ज्याला शुकदेवाने ज्ञानोपदेश केला होता त्या महाज्ञानी आणि महात्मा परीक्षिताचा जन्म, कर्म, मृत्यू आणि त्याला नंतरची गती प्राप्त झाली ते सर्व आपणास योग्य वाटत असेल तर आम्हाला कृपया सांगा. सूत सांगतात, उत्तरेच्या गर्भातील तो वीर ब्रह्मास्त्राच्या तेजानं जळायला लागला. तेव्हा त्याला एक ज्योतिर्मय पुरुष दिसला. तो अच्युत अंगठ्या एवढा, अत्यंत शुद्ध, सुंदर, श्यामवर्ण, विजेसारखा चमकणारा पितांबर धारण केलेला, डोक्यावर झळकणारा मुकुट घातलेला, सुंदर व लांब चार भुजा असलेला, चमकणाऱ्या सुवर्णांची कुंडले कानामध्ये घातलेला, लालसर डोळे असलेला होता. तो हातामध्ये कोलितासारखी जळत असलेली गदा घेऊन वारंवार ती फिरवत फिरवत स्वतः त्या शिशुभोवती फिरत होता. जसा सूर्य आपल्या किरणाने धुक्याला पिटाळून लावतो त्याप्रमाणे त्या गदेने तो ब्रह्मास्त्राला शांत करीत होता. आपल्या जवळ असलेल्या त्या पुरुषाला बघून हा कोण आहे असा तो शिशु विचार करायला लागला आणि अशा प्रकारे भगवंताने त्याचं रक्षण केलं आणि जन्म झाल्यानंतरही या श्रेष्ठ बालकानं गर्भामध्ये असताना ज्या पुरुषाचं दर्शन घेतलं होतं त्याचं स्मरण करीत तो लोकांची अशा रीतीने परीक्षा घेत होता की यातील कोण त्या पुरुषासारखा आहे. म्हणूनच याचं नाव परीक्षित असं ठेवलं. तसेच पवित्र पुरुवंश खंडित होऊ लागला होता, परंतु तुमच्यावर कृपा करण्यासाठी भगवान विष्णूंनी हा बालक देऊन पुरुवंशाचं रक्षण केलं, म्हणून त्याचं नाव विष्णुरात असंही ठेवलं. परीक्षितच्या जन्मानं सर्व पांडवांना अत्यंत आनंद झाला आणि सम्राट युधिष्ठिराने दान देण्यासाठी योग्य काळ जाणणाऱ्या पंडितांच्या सल्ल्याने प्रजातीर्थ काळातच म्हणजे नाळ तोडण्यापूर्वी ब्राह्मणांना सुवर्ण, गायी, जमीन, गावे, उत्तम प्रतीचे हत्ती, घोडे आणि उत्तम अन्न दान केले. त्यानंतर स्वजनांचा वध केलेलं पाप दूर करण्यासाठी युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांच्या सल्ल्यानं तीन अश्वमेध यज्ञ केले. तेव्हा तिथं बरेच दिवस भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या सह राहिले, परंतु पुन्हा द्वारकेला जाताना ते आपल्याबरोबर अर्जुनाला घेऊन द्वारकेला गेले. त्यानंतर तीर्थयात्रेला गेलेले विदुरजी छत्तीस वर्षांनी पुन्हा हस्तिनापूरला आले. तेव्हा धर्मराजाने त्यांचं उत्तम स्वागत केलं. रात्री धृतराष्ट्र गांधारीसोबत विदुरजी राहिले. पांडव विदुरजींची एखाद्या देवासारखी सेवा करत असत. काही दिवस विदुरजी सुखाने हस्तिनापुरात राहिले. वडील बंधू धृतराष्ट्र यांचं कल्याण चिंतत त्यांनी सर्वांना प्रसन्न केलं. विदुरजी कोण होते हो? विदुरजी तर साक्षात यमराज होते. मांडव्य ऋषींच्या शापामुळे यमराज शंभर वर्षासाठी शूद्र जन्मात आलेले होते. या काळात यमराजाच्या स्थानावर आर्यमा होते आणि ते पाप्यांना योग्य असा दंड करीत होते. एक दिवस महालात विदुरजी आले तेव्हा भीम धृतराष्ट्रांना आपल्या हाताने जेवण भरवत होते आणि प्रत्येक पदार्थाची चव मिटक्या मारत घेत घेत धृतराष्ट्र आनंदाने भोजन करत होता. हे बघून विदुराला अत्यंत संताप झाला. भीम गेल्यावर ते तुच्छ ते म्हणाले, ज्या पांडवांना तू वारंवार मारण्याचा प्रयत्न केलास आणि त्यांच्या हातनं तू मिटक्या मारत जेवतोयस, लाज वाटत नाही तुला? ते ऐकून धृतराष्ट्र विदुराला सांगतो, पांडव मला अत्यंत प्रेमानं वागवतात कारण ते माझे पुतणे आहेत.
तेव्हा विदुरजी सांगतात, आत्ता पांडवांचं प्रेम आलं काय? अजूनही तुम्ही जिवंत राहू इच्छिता ही तुमच्या मूर्खपणाची हद्दच आहे. म्हातारपणामुळं गलित गात्र झालेले तुमचं शरीर जुन्या वस्त्राप्रमाणे तुमची इच्छा नसली तरी क्षीणच होत असते. या शरीराने तुमचा कोणताही स्वार्थ साधणार नाही, यात तुम्ही गुंतू नका. मायेचं बंधन तोडून विरक्त व्हा. जो आपल्या सगळे सोयऱ्यांना नकळत शरीराचा त्याग करतो तोच खरा धीर पुरुष म्हणला जातो. विदुराच्या या उपदेशाने धृतराष्ट्र आणि गांधारी वनात जायला सज्ज होतात आणि रात्री कुणालाही न सांगता विदुर, गांधारी आणि धृतराष्ट्र वनामध्ये निघून जातात. सकाळी धृतराष्ट्र गांधारी नाहीत बघून युधिष्ठिर खूप आक्रोश करतो, शोक करतो. तेव्हा तिथं नारद तुंबरूसह येतात आणि म्हणतात, धर्मराजा, तू शोक करू नकोस. आजपासून पाचव्या दिवशी दोघांचं, धृतराष्ट्र आणि गांधारी यांचं महानिर्वाण होणार आहे. विदुर त्यांना सावध करायला आलेले होते. राजन, मी तुला सावध करायला आलेलो आहे. काळ डोक्यावर घिरट्या घालतो आहे, सावध हो. अशा रीतीने नारदाने धृतराष्ट्राचा आणि गांधारीचा महानिर्वाणाचा दिवसही सांगितला आणि पांडवांना सावधही केले. धृतराष्ट्र गांधारीचं महानिर्वाण झाल्यानंतर विदुर तेथून प्रभास पाटण इथं गेले. तिथं त्यांनी शरीराचा त्याग केला. तेव्हा अनेक पितरांनी त्यांचं स्वागत केलं आणि सर्वजण त्यांना यमलोकाला घेऊन गेले. द्वारकेहून अर्जुन अद्याप परत आलेला नव्हता आणि धर्मराजाला अनेक अपशकून व्हायला लागले. विजा कडकडतायत, गाढवे कुत्री रडतायत, गाई दूध देत नाही आहेत, दिवसा उंदीर घुशी पळताना दिसतायत. का बरं अजूनही अर्जुन आला नाही, अशी तो सारखी आठवण काढायला लागला. कदाचित श्रीकृष्णांनी धारण केलेला मानवदेह सोडण्याची वेळ तर आली नसेल, अशीही शंका धर्मराजांना आली आणि ते अत्यंत दुःखी झाले. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.